UPSC भारतातील सर्वात कठीण परीक्षांपैकी मानली जाणारी एक कठीण परीक्षा. पण या परीक्षेला कठीण मानण्याचं कारण काय आहे? नेमकं पाहिलं तर आपल्याला दिसून पडते की ही परीक्षा तीन टप्प्यांमध्ये घेतली जाते: पूर्व, मुख्य आणि अंतिम मुलाखत, ज्याला पर्सनॅलिटी टेस्ट म्हणतात. आणि या तीन टप्प्यांमध्ये जर आपण या पूर्ण प्रवासाची तयारी मराठी माध्यमातून करतो म्हटलं तर समजा एक संघर्षच, खूप मोठा संघर्ष. कारण मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात मोठा संघर्ष हा आहे की UPSC चे जे सोर्सेस आहेत, जे स्रोत आहेत, ते मराठी माध्यमात आज सुद्धा पुरेसे उपलब्ध नाहीत. पण जर ठरवलं तर काय अशक्य आहे मित्रांनो? ठरवलं तर काही होऊ शकते. म्हणूनच जसं काही दिवसांपहिले आपण पाहिलं की केंद्र सरकारने मराठी या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, तर एक विद्यार्थी म्हणून आपण सुद्धा एक आपल्या स्तरावर प्रयत्न करूया, जेणेकरून UPSC मध्ये मराठी भाषेचं प्रतिनिधित्व कुठेतरी वाढेल व मराठी भाषेची जी अस्मिता आहे ते तिथे केंद्र स्तरावर कायम राहील. म्हणूनच या YouTube चॅनलची सुद्धा मी सुरुवात केली आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील प्रत्येक अशा विद्यार्थ्यांपर्यंत हे चॅनल पोहोचावं व या चॅनलच्या मार्फत माझ्याकडून ज्या स्तरावर होईल त्या स्तरावर मी मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून प्रत्येक असा विद्यार्थी ज्याला वाटत असेल की UPSC मध्ये त्याची भाषा म्हणजे मराठी भाषा अडथळा आहे, तर त्याची शंका नक्कीच दूर होईल. मित्रांनो, UPSC मध्ये जो प्रवास आहे, पूर्व, मुख्य आणि मुलाखत, या तीन प्रवासांमध्ये जर आपण पूर्व परीक्षा सोडली तर मुख्य आणि मुलाखत म्हणजे मेन्स आणि इंटरव्ह्यू या दोन्ही स्तरांवर आपण मराठी भाषेमध्ये इंटरव्ह्यू सुद्धा देऊ शकतो आणि मराठी भाषेमध्ये मुख्य परीक्षा सुद्धा देऊ शकतो. आणि खरंच ही एक आज या गोष्टीचं आजही खंत वाटते की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आजही ही गोष्ट माहीतच नाही की UPSC Marathi भाषेतून सुद्धा दिली जाते. आणि आज या गोष्टीची माहिती होणं प्रत्येक 10वी पास झालेल्या, 11वी पास झालेल्या, 12वी पास झालेल्या आणि ग्रॅज्युएशन करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती असणे खरंच आज आवश्यक आहे. कारण असं वाटते आपल्याला की दक्षिण भारतातून, जास्त करून उत्तर भारतातून UP, Bihar, MP किंवा मग दक्षिण भारतातून केरळ, तामिळनाडू, आपण म्हणू तेलंगणा या राज्यातले विद्यार्थी जास्तीत जास्त UPSC मध्ये सिलेक्शन घेतात, कारण इंग्लिश लँग्वेजमध्ये ते स्ट्रॉंग असतात, IIT चे पासआउट असतात, मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीमधून ग्रॅज्युएशन झालेलं असते. पण खरंच UPSC जर आपण पाहिलं तर UPSC मध्ये कोणत्या विद्यार्थ्याने कुठून ग्रॅज्युएशन केलं आहे, कोणता विद्यार्थी कोणत्या भाषेमध्ये पेपर लिहितोय हे महत्वाचं नाही मित्रांनो. त्या विद्यार्थ्याने जो पेपर लिहिलेला आहे त्या पेपरमध्ये त्याने कुठला कंटेंट लिहिलेला आहे, त्याला त्या पेपरचा मध्ये अँसर लिहिताना त्याला किती ज्ञान आहे ते UPSC द्वारा पाहिले जाते.
म्हणून एक सामान्य घरातला व सामान्य आपण म्हणू की BA, BCom, BSc सारख्या ग्रॅज्युएशन करणारे विद्यार्थी सुद्धा तिथे पास होऊन चांगले IAS, IPS, IRS, IFS या पदांवर आज सुद्धा पोहोचलेले आहेत. मित्रांनो, UPSC मध्ये मराठीची तयारी करण्याच्या अगोदर आपण आज एक UPSC चा जो मेन फेज आहे, ज्याला मुख्य परीक्षा म्हणतात, UPSC mains, जे मी तुम्हाला सांगतोय की मराठी माध्यमातून सुद्धा देता येते, त्या परीक्षेविषयी व त्या परीक्षेच्या पॅटर्न विषयी आज येथे आपण इथे समजून घेऊया. मित्रांनो, UPSC ची जी मुख्य परीक्षा आहे, UPSC ची मुख्य परीक्षा आहे, मुख्य परीक्षा ही घेतली जाते मित्रांनो एकूण 1750 मार्क्ससाठी, 1750 गुणांसाठी ही मुख्य परीक्षा एकूण घेतली जाते. आणखी एक गोष्ट मित्रांनो, आता जे UPSC ची मुख्य परीक्षा आहे जे 1750 मार्क्सवर घेतले जाते, याच आधारावर MPSC ने सुद्धा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न केलाय, म्हणजे जो 2025 पासून म्हणजे यावर्षी येणाऱ्या जाहिरातीपासून हाच सेम पॅटर्न लागू होईल. हाच सेम जो मी तुम्हाला इथे सांगतोय तोच पॅटर्न MPSC साठी सुद्धा लागू राहील. म्हणून MPSC ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा याला चांगलं पहा, म्हणजे जेणेकरून आपल्याला एक आपण म्हणू की एक बेसिक आयडिया येऊन जाईल की आपल्याला कशा प्रकारे याची तयारी आपल्याला पुढे करायची आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, ही जी UPSC मध्ये मुख्य परीक्षा घेतली जाते एकूण 1750 मार्क्सची घेतली जाते आणि या 1750 मध्ये एकूण मित्रांनो 7 पेपर्स असतात. 7 पेपर्स साठी हे 1750 गुण असतात. मित्रांनो, पुढे सांगायच्या पहिले मी तुम्हाला एक सांगतो की बघा, आपण ज्या परीक्षेची तयारी करतो आहे ती परीक्षा केंद्रीय लोकसेवा आयोगाद्वारा घेतली जाते, म्हणजे UPSC द्वारा घेतली जाते मित्रांनो. आणि केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे केंद्र स्तरावरील ही परीक्षा आहे मित्रांनो. मग सिलेक्शन नंतर आपल्या निवडणुकीनंतर आपल्याला होऊ शकते उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार किंवा मग होऊ शकते मित्रांनो दक्षिण भारतातले किंवा मग नॉर्थ ईस्ट मधल्या कुठल्याही स्टेटमध्ये सुद्धा नोकरी करण्याची आवश्यकता किंवा गरज पडू शकते. मग त्या दृष्टिकोनातून आपल्याला ज्या दोन भाषा आहेत मित्रांनो भारतातील, जसं आपण म्हणू की हिंदी आणि इंग्लिश, या दोन भाषांचं at least basic knowledge, at least आपल्याला बेसिक नॉलेज म्हणजे ती भाषा आपल्याला लिहिता व वाचता येणे अत्यंत आवश्यक आहे. जर बोलण्याचं आपण इथे टाळलं तरी लिहिता व वाचता येणे हे भाषा मॅन्डेटरी आहेत मित्रांनो, ज्या मी तुम्हाला सांगितल्या इंग्लिश आणि हिंदी. आणि हे तुम्हाला यासाठी सांगतोय कारण UPSC चा जो पेपर 7 मध्ये जे 1750 मार्क्स आहेत मित्रांनो, त्या पेपर मध्ये पेपर पहिला जो राहील मित्रांनो, पेपर ए, बघा मी तुम्हाला सांगतोय पेपर ए पेपर ए जो आहे मित्रांनो, पेपर ए, हा पेपर ए जो राहील ना मित्रांनो, हा राहील तुमचा लँग्वेजचा. कशाचा? लँग्वेज म्हणजे कुठल्याही भाषेचा, कुठल्याही भाषेचा. कुठली भाषा म्हणजे काय मित्रांनो, आता ज्या संविधानाने तुम्हाला माहितीच आहे, संविधानाच्या 8व्या सूचीमध्ये किती भाषांचा समावेश करण्यात आलाय? 22. तर या 22 भाषेपैकी कुठलीही एक भाषा आपण चूज करू शकतो. जसं आपण आता मराठी भाषा चूज करणार आहोत, डेफिनेटली गुजराती असेल तर गुजराती चूज करतील, खाली कर्नाटकाचे असतील तर कन्नड चूज करतील, त्यांच्या स्टेटचे असेल तर ते त्यांची मदर टंग तिथे मातृभाषा चूज करू शकतात. त्यानंतर यामध्येच मित्रांनो एक राहतो पेपर बी, पेपर बी. आणि हा जो पेपर बी राहतो ना मित्रांनो, हा राहतो इंग्लिश कंपल्सरी, इंग्लिश कंपल्सरी, अनिवार्य इंग्लिश, अनिवार्य इंग्लिश. म्हणजे हा जो पेपर ए आणि पेपर बी आहे मित्रांनो, हे जे दोन भाषेचे पेपर आहेत मित्रांनो, हे दोन्हीही पेपर कंपल्सरी आहेत, प्रत्येक विद्यार्थ्यांना हे द्यायचे आहेत, प्रत्येक विद्यार्थ्यांना द्यायचे आहेत. पण या पेपरची एक खास बाब जर म्हटली तर हे पेपर दोन्हीही मित्रांनो क्वालिफाईंग इन नेचर आहेत. क्वालिफाईंग इन नेचर म्हणजेच काय मित्रांनो, या दोन्ही पेपरचे मार्क्स आपल्याला अंतिम यादीमध्ये, अंतिम फायनल लिस्टमध्ये आपल्याला जेव्हा आपण म्हणू की आपली मार्कशीट बनेल तेव्हा या दोन पेपरचे मार्क्स तिथे पकडले जाणार नाही, कारण हे पेपर दोन्ही क्वालिफाईंग इन नेचर आहेत, क्वालिफाईंग इन नेचर आहेत. तर हे जे मित्रांनो, हे जे दोन पेपर आहेत ना, हे दोन पेपर असतात मित्रांनो 300 300चे. म्हणजे हे जर दोन पेपर पाहिले ते दोन पेपर असतात मित्रांनो 600 गुणांचे. म्हणजे इंग्लिश 300 गुणांचा आणि कुठलीही एक भाषा ती असते 300 गुणांची, असे हे दोन्ही मिळून 600 गुणांचा. आणि याचा जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे मित्रांनो, क्वालिफाईंग क्रायटेरिया तो आहे 25%, 25% म्हणजे अत्यंत सोप्या पद्धतीने प्रत्येक पेपरमध्ये म्हणजे फक्त आपल्याला 75 गुण आणावे लागतील 300 पैकी. म्हणजे इंग्लिशमध्ये 300 पैकी 75 कमीत कमी, आणि जी भाषा आपण चूज करू त्या भाषेमध्ये सुद्धा 300 पैकी 75. ज्या विद्यार्थ्यांचे 300 पैकी 75च्या वर गुण येतील त्याच विद्यार्थ्यांचा पुढील पेपर चेक केला जाईल, असं सुद्धा UPSC ने निर्देश दिलेले आहेत. म्हणून हे जे दोन पेपर्स आहेत मित्रांनो, ही भाषा तर ठीक आहे, पण हा जो इंग्लिश कंपल्सरी आहे मित्रांनो, हा यासाठी ठेवला आहे की कुठल्याही विद्यार्थ्यांना ऍटलिस्ट कमीत कमी लिहिता व वाचता यावे ही इंग्लिश भाषा, म्हणून त्यासाठी हा पेपर ठेवलेला आहे इंग्लिश. पण हा एक क्वालिफाईंग इन नेचर आहे, म्हणजे 300 पैकी कमीत कमी 75 गुण आपल्याला तिथे आणायचे आहेत. आणि हे जे असतात मित्रांनो, हे 10वी लेवलवर, म्हणजेच काय, आपण जे 10वी लेवलवर इंग्लिश शिकलो त्याच लेवलवरचं ग्रामर, त्याच लेवलचे कॉम्प्रिहेन्शन, त्याच लेवलचं बेसिक एक प्रकारे आपण म्हणू की इंग्लिश या पेपरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर हा झाला मित्रांनो पेपर ए बी. आणि हे पेपर्स झाल्यानंतर मित्रांनो पुढील जे पेपर आहेत, पुढील पेपर तो असतो मित्रांनो पेपर 1, पेपर 1 ज्याला म्हणतात मित्रांनो एसे, ज्याला एसे म्हणजेच आपला निबंध. हा असतो मित्रांनो निबंधाचा पेपर. आणि आपल्याला दोन निबंध दिले जातात जे असतात 250 गुणांसाठी, एकूण 250 गुणांसाठी. इथे लिहितो मी 75 300 पैकी आणि इथे लिहितो हे एकूण गुण, एकूण गुण, एकूण गुण असतात मित्रांनो 250 आणि निबंध असतात दोन, म्हणजे एक निबंध 125 गुणांसाठी दिला जातो. एक निबंध 125 गुणांसाठी, असे दोन निबंध दिले जातात एकूण 250 गुणांसाठी. हा असतो मित्रांनो पेपर 1. त्यानंतर शॉर्ट मध्ये लिहितो मित्रांनो P2 म्हणजे पेपर 2. पेपर 2, पेपर 2 जो असतो मित्रांनो तो असतो जनरल स्टडी 1, जनरल स्टडी 1, याला GS1 म्हणतात. GS1, general study 1 हा असतो मित्रांनो 250 गुणांसाठी, 250 गुणांसाठी, 250 गुणांसाठी. हा जो जनरल स्टडी 1 आहे मित्रांनो, यामध्ये जर आपण पाहिले विषयांचा समावेश तर यामध्ये आर्ट अँड कल्चर, कला आणि संस्कृती, इतिहास, भारताचा इतिहास, जगाचा इतिहास, भूगोल, भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल इत्यादी विषयांचा समावेश या GS1 मध्ये करण्यात आलेला आहे मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, आर्ट अँड कल्चर, कला अँड संस्कृती, त्यानंतर हिस्ट्री ज्याला आपण world history and Indian history म्हणू, आणि geography, Indian geography and world geography. ठीक आहे. त्यानंतर क्लायमेटॉलॉजी वगैरे हा विषय जो आहे मित्रांनो GS1 हा असतो 250 गुणांचा. मग पेपर 3 तो असतो मित्रांनो GS2, GS2 आणि हा सुद्धा असतो 250 गुणांचा. GS2 सुद्धा 250 गुणांचा, 250 मार्क्स. GS2 मध्ये काय असते मित्रांनो? GS2 मध्ये असते भारतीय संविधान म्हणजे इंडियन कॉन्स्टिट्यूशन, त्यानंतर लोक प्रशासन, ऍडमिनिस्ट्रेशन किंवा गव्हर्नन्स म्हणून आपण त्याला भारतीय संविधान, त्यानंतर लोक प्रशासन, त्यानंतर सोसायटी, त्यानंतर सोसायटी म्हणजे समाज किंवा मग आपण त्याला सोशिओलॉजी म्हणतो, समाजशास्त्र, त्यामधले काही टॉपिक्स. त्यानंतर मित्रांनो एक इम्पॉर्टंट टॉपिक इंटरनॅशनल रिलेशन, आंतरराष्ट्रीय संबंध, आंतरराष्ट्रीय संबंध आणि सामाजिक न्याय, आणि सामाजिक न्याय ज्याला सोशल जस्टिस म्हणतात, इत्यादी 5 विषयांचा समावेश केला गेलेला आहे GS2 मध्ये, GS2 मध्ये, ज्याला 250 मार्क्स साठी विचारले जाते मेन्स मध्ये. त्यानंतर पेपर 3 नंतर असतो मित्रांनो पेपर 4, तो असतो GS3, GS3 आणि हा सुद्धा 250 गुणांचा असतो मित्रांनो, हा सुद्धा असतो 250 गुणांचा GS3. GS3 मध्ये जर पाहिला आपण तर कुठले कुठले विषय येतात मित्रांनो? GS3 मध्ये असतात अर्थशास्त्र, एक मेन भारताचं अर्थशास्त्र व जगाचं पूर्ण अर्थशास्त्र, वर्ल्ड इकॉनॉमिक्स सुद्धा याच्यामध्ये विचारलं जाते अर्थशास्त्र. त्यानंतर मित्रांनो पर्यावरण, त्यानंतर पर्यावरण. पर्यावरणानंतर मित्रांनो विज्ञान आणि तंत्रज्ञान. विज्ञान आणि तंत्रज्ञान ज्याला सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणतात. म्हणजे हे तीन मुख्य विषय जर पाहिले आपण, एक अर्थशास्त्र, एक पर्यावरण आणि एक विज्ञान आणि तंत्रज्ञान. त्याच्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान सोबतच पर्यावरणासोबत लिंक करणारा एक सब्जेक्ट आहे ज्याला डिझास्टर मॅनेजमेंट म्हणतात, आपदा प्रबंधन. आणखी एक विषय आहे मित्रांनो याच्यामध्ये कृषी, ज्याला आपण ऍग्रिकल्चर म्हणतो. अशा पाच विषयांचा समावेश केला जातो GS 3 मध्ये, GS 3 मध्ये. आणि हा सुद्धा 250 गुणांसाठी विचारला जातो. आणि त्यानंतर असतो मित्रांनो पेपर 5, पेपर 5 ज्याला म्हणतात GS 4, GS 4 आणि हा सुद्धा 250 गुणांसाठी विचारला जातो, 250 गुणांसाठी. आणि GS 4 म्हटलं मित्रांनो ते याच्यामध्ये असतो एथिक्स अँड इंटिग्रिटी, ज्याला नीतिमत्ता म्हणतात मित्रांनो, नीतिमत्ता GS 4 नीतिमत्ता. त्याच्यानंतर इमोशनल इंटेलिजन्स म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता, केस स्टडीज याच्यामध्ये आपल्याला शिकवल्या जातात. हा टॉपिक असतो मित्रांनो GS 4, ज्याला 250 गुणांसाठी विचारल्या जातात. तर हे जे GS 1, 2, 3, 4 आहेत ना मित्रांनो, हे 250, 250, 250 म्हणजे हे टोटल चार विषय जे आहेत हे एकूण 1000 मार्क्ससाठी विचारले जातात. म्हणजे 1000 गुणांसाठी या चार विषयांचा डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे लेखी परीक्षा घेतली जाते. लेखीच आहे मित्रांनो हे सर्व, हे सुद्धा लेखी आहे, हे सुद्धा, हे कम्प्लीट डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, एसे सुद्धा लेखी आहे. ठीक आहे, तर या चार GS 1, 2, 3, 4 साठी एकूण 1000 गुणांची परीक्षा घेतली जाते. ठीक आहे, आणि जर आपण पाहिले यामध्ये विषय तर आपल्याला जवळपास 17 ते 18 वेगवेगळे टॉपिक्स आहेत मित्रांनो. 17 ते 18, GS 1 पासून ते GS 4 पर्यंत 17 ते 18 वेगवेगळे टॉपिक्स आहेत, ज्या टॉपिक्सवर 1000 गुणांची परीक्षा लेखी स्वरूपात UPSC तर्फे घेतल्या जाते. आणि आता हेच सेम पॅटर्नवर MPSC तर्फे सुद्धा राज्यसेवामध्ये सेम पॅटर्नवर आपण म्हणू की लिखित स्वरूपाची परीक्षा घेतली जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर लास्ट जे आहे हे झाले पेपर 5, त्यानंतर पेपर 6, पेपर 6 आणि पेपर 7, पेपर 7 हे जे दोन्ही असतात ना मित्रांनो, हे असतात ऑप्शनल, म्हणजे आपण म्हणू की वैकल्पिक विषय, वैकल्पिक विषय, वैकल्पिक विषय ज्याला म्हणतात ऑप्शनल, ज्याला म्हणतात मित्रांनो ऑप्शनल सब्जेक्ट, ऑप्शनल सब्जेक्ट. ठीक आहे, आणि हे जे पेपर 5 आणि पेपर 6 आणि पेपर 7 आहे प्रत्येक 250 मार्कचे असतात, म्हणजे दोन्ही ऑप्शनल मिळून एकूण हे 500 मार्क्सचा ऑप्शनल असतो मित्रांनो, 500 मार्क्सचा ऑप्शनल, ज्या ऑप्शनल मध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर घेतले जातात. तर मित्रांनो हे 250 आणि 1000 1250 आणि हे 500 असे एकूण हे 1750 गुणांची मुख्य परीक्षा UPSC साठी घेतली जाते लेखी स्वरूपात. आणि याच सेम पॅटर्न मध्ये या वर्षीपासून MPSC राज्यसेवा सुद्धा त्यांची मुख्य परीक्षा जी आहे ती लेखी स्वरूपात याच सेम पॅटर्न मध्ये घेणार आहे. म्हणून MPSCच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे खूप महत्वाचं आहे, हे समजून घेणं. त्यानंतर मित्रांनो, जे विद्यार्थी मुख्य परीक्षा पास करून जातील, म्हणजे या फेजला पार करतील, या टप्प्याला पार करतील, ते विद्यार्थी पुढे, मी इथे लिहितो, हे 1750 ची जी मुख्य परीक्षा आहे ते पास करून जातील, ते विद्यार्थी पुढे इंटरव्ह्यू साठी म्हणू किंवा मग PT personality taste, ज्याला आपण मुलाखत म्हणतो मराठीमध्ये, त्यासाठी जातील. आणि ती टेस्ट राहील मित्रांनो 225 मार्क्ससाठी, 225 मार्क्ससाठी. ठीक आहे मित्रांनो, 225 मार्क्ससाठी. आणि एकूण जे फायनल मेरिट लागेल ते लागेल मित्रांनो 2025 गुणांमधून. म्हणजे UPSC मध्ये जे आपण पाहतो की दरवर्षी जो अंतिम निकाल लागतो रँक 1 रँक 2 पासून तर रँक 1000 पर्यंत, म्हणजे जेवढ्या वॅकन्सी असतील तेवढा रँक, तर तो जो रँक असतो मित्रांनो तो एकूण 2025 गुणांपैकी त्या विद्यार्थ्याला मिळालेल्या गुणांच्या आधारावर लावलेला असतो. तर UPSC मध्ये जर पाहिलं मित्रांनो तर प्रिलिम्स ऑब्विसली सर्वांना माहीतच असेल, प्रिलिम्स जे आहे पूर्व परीक्षा, या पूर्व परीक्षेचे मार्क्स फायनल मेरिट मध्ये पकडल्या जात नाही. तर फायनल मेरिट मध्ये फक्त मुख्य परीक्षा आणि मुलाखत या दोन टप्प्यांचे मार्क्स पकडले जातात आणि या दोन टप्प्यांच्या आधारावरच final merit list, ranking list लावल्या जाते. तर हे आहे मित्रांनो एक UPSC मेन्सचा एक आपण म्हणू की पेपर पॅटर्न. हा सेम पेपर पॅटर्न आता MPSC साठी सुद्धा लागू होणार आहे. सेम MPSC मध्ये सुद्धा 2225 चीच मुलाखत घेतली जाणार आहे आणि MPSC मध्ये सुद्धा 2025 पैकीच फायनल मेरिट लिस्ट लावली जाणार आहे MPSC राज्यसेवा 2025 पासून. ठीक आहे मित्रांनो, तर आता एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे तर झाला एक पॅटर्न जो मी तुम्हाला इथे सांगितला, समजून सांगण्याचा प्रयत्न केला की या पॅटर्न मध्ये ही MPSC मुख्य परीक्षा घेतली जाते. बट या पॅटर्न मध्ये जे मेन चॅलेंज आहे किंवा मेन संघर्ष आहे जो मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी आहे तो म्हणजे उत्तर लेखन, ज्याला आपण अँसर रायटिंग म्हणतो. मित्रांनो, जर आपण याला सखोल पाहिलं अँसर रायटिंगला व याला आपण म्हणजे शांततेने जर विचार केला तर हे लक्षात येईल की अँसर रायटिंग काय प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी म्हणू किंवा आपल्या सर्वांसाठी काही नवीन नाही आहे. कारण आपण वर्ग 1 ते वर्ग 12 म्हणजे 12वी पास होईपर्यंत आपण अँसर रायटिंगच करत आलेलो आहे मित्रांनो. आणि डेफिनेटली ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ग्रॅज्युएशन मध्ये सुद्धा आपण युनिव्हर्सिटी पेपरमध्ये अँसर रायटिंगच करत आलेलो आहे. म्हणजे उत्तर लेखन काही आपल्यासाठी नवीन नाही आहे. म्हणून MPSC ने डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न केला किंवा UPSC मध्ये मराठी माध्यमातून पेपर कसा लिहायचा ही भीती बाळगण्यापेक्षा यामधून आपण कशा प्रकारे सोल्युशन काढू शकू हे पाहायचं मला असं वाटतं की हे महत्वाचं आहे.
कारण मी पाहिलं की खूप सारे यूट्यूब चॅनल्सवर, इकडे तिकडे न्यूजवर असं तसं की डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झालेला आहे, मग आता MPSCच्या विद्यार्थ्यांना सुद्धा खूप अडचण जाईल. त्यानंतर UPSC बद्दल तर म्हणजे काही बोलण्याचंच हे नाही की खूप भीती असते विद्यार्थ्याच्या मनात की MPSC, UPSC mains मी मराठी माध्यमातून कशी लिहिल, काय लिहिल. पण खरं पाहिलं तर आपण जे म्हटलं उत्तर लेखन, तर हे कम्प्लिटली नॉलेज बेस्ड नसून हे एक कला आहे, हे एक आर्ट आहे मित्रांनो, जे आर्ट आपल्याला इथे शिकायचं आहे. आणि ते आर्ट, ती जे कला एकदा आपल्याला आली तर मग आपण कसाही प्रश्न असू द्या, कसाही कितीही कुठल्याही कठीण, आपण म्हणू कुठल्याही काठिण्य पातळीचा प्रश्न असू द्या, त्या पातळीवर आपण पोहोचून एक चांगलं उत्तर लिहू शकतो. फक्त याला आवश्यक आहे म्हणजे मित्रांनो एकच गोष्ट, त्याला म्हणतो आपण सराव, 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 सराव आणि सराव. जेवढा जास्तीत जास्त सराव आपण इथे करू तितके चांगल्या प्रकारे आपण इथे उत्तर लिहू शकतो. आणि उत्तर लेखनाची जी कला आहे मित्रांनो, ते उत्तर लेखनाच्या कलेसाठीच आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आता प्रत्येक आठवड्याला मी इथे तुम्हाला 2 व्हिडिओ, जास्तीत जास्त कमीत कमी 2, म्हणजे जास्तीत जास्त तर टाकेलच, कमीत कमी इथे 2 व्हिडिओ मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेलच. कसं आता UPSC जे आहे मित्रांनो, त्याचं सुद्धा ड्युरेशन खूप कमी आहे, 25 मेला ती आलेलीच आहे. त्याचा सुद्धा माझा सोबत अभ्यास सुरू असल्यामुळे हे व्हिडिओज वगैरे मध्ये मी जास्त वेळ न देता, सध्या तरी मी जास्त वेळ न देता, पण UPSC मध्ये जे विद्यार्थी खरंच उत्तर लेखनाची तयारी करू इच्छित आहे त्या विद्यार्थ्यांसाठी मी नक्कीच आठवड्यातून कमीत कमी दोनदा तरी एक लाईव्ह तुम्हाला अँसर रायटिंग कशी केल्या जाते मराठी माध्यमातून, कुठल्या विषयासाठी कुठला सोर्स आपण वापरू शकतो, कुठल्या विषयाला आपण कशा प्रकारे मराठी माध्यमातून उत्तर लिहून एक आपली चांगली छाप पाडू शकतो, हे मी तुम्हाला तिथे सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, जेणेकरून ते तुम्हाला त्याची मदत होईल, ते तुम्हाला हेल्पफुल राहीलच, नक्कीच हेल्पफुल राहील. ठीक आहे मित्रांनो, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जेव्हा मी अँसर रायटिंग आपण की स्टार्ट करूया. त्या अँसर रायटिंगमध्ये मी कशा प्रकारे चांगलं उत्तर दिलं जाते त्यासाठीच एक व्हिडिओ बनवेल. तोपर्यंत आपण म्हणू की अभ्यास करा आणि शेअर करा या चॅनलला, या व्हिडिओला अशा विद्यार्थ्यांपर्यंत जे खरंच गरजू आहेत व त्यांना खरंच आपण म्हणू की सिरियसली ते UPSC मध्ये किंवा MPSC मध्ये उत्तर लेखनाची तयारी करू इच्छित आहेत, अशा विद्यार्थ्यांपर्यंत. Thank you.